संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या घरावर आयकरचा छापा. सकाळी सहा वाजल्यापासून झाडाझडती सुरू, बंगल्याबाहेर कार्यकर्ते दाखल. चॅम्पियन्स ट्रॉफीमधून जसप्रीत बुमरा बाहेर. अंजली दमानियांच्या आरोपांवर धनंजय मुंडे आक्रमक. अमेरिका गाझा ताब्यात घेईल, डोनाल्ड ट्रम्प यांचं मोठं विधान. इस्रायलच्या पंतप्रधानांसमोरच मांडली स्पष्ट भूमिका. संपूर्ण देशात नॉनव्हेजवर बंदी आणली पाहिजे, असं खासदार शत्रुघ्न सिन्हा यांची मागणी. पुण्यात पुन्हा धक्कादायक घटना. संभाजीनगरमध्ये तरुणावर धारदार शस्त्राने वार. मठाच्या जमिनीवरून तुळजाभवानी संस्थान तर पुजाऱ्यांमध्ये वाद पेटण्याचे चिन्ह. सोलर प्रकल्पातून येणारा मोबदला मठाला देण्यास विरोध. देहूमध्ये जगद्गुरू संत तुकोबांच्या वंशजांची आत्महत्या. आत्महत्येपूर्वी लिहिली चिठ्ठी. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस गुरुवारी पहिल्यांदाच बालेकिल्ल्यात. आठवड्यात नव्वद तास काम, कशाला ते? कामाचे तास वाढवण्याच्या मुद्द्यावर केंद्राचे स्पष्टीकरण. चीननेही अमेरिकेवर केला पलटवार. अमेरिकी वस्तूंवर पंधरा टक्के कर लावण्याची घोषणा. मुंबईकरांना थेट करवाढ नाही. चौऱ्याहत्तर हजार कोटींचा अर्थसंकल्प, तरीही मुदत ठेवींना हात घालण्याची वेळ. पथक स्थापन करा, वसतिगृह, शाळांना अचानक भेटी द्या, एकनाथ शिंदेंकडून अधिकाऱ्यांना सूचना. सरकारचा फक्त एक मंत्री नाही तर पूर्ण सरकारच भ्रष्ट, नाना पटोलेंचा आरोप. प्रचारादरम्यान महिलेला दिला फ्लाइंग किस, आपच्या आमदारांविरोधात एफ आय आर दाखल. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.